नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया शिंदे सरकारचा मोठा निर्णय, सरकारी कर्मचारी व शिक्षकांसाठी जुनी पेन्शन योजना होणार लागू. बघूया सविस्तर व्हिडिओ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. जुनी पेन्शन योजना संदर्भात एक मोठी बातमी समोर आलेली आहे. महाराष्ट्र राज्य सरकारकडून सरकारी कर्मचारी व शिक्षकांसाठी जुनी पेन्शन योजना मान्य करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी सरकारने जाहिरात दिलेल्या आणि त्यावेळी निवड केलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. याबाबत शासन निर्णयही जाहीर करण्यात आला आहे. त्यात लिहिण्यात आलं आहे की 31/10/2005 रोजीच्या शासन निर्णयान्वये राज्य शासनाच्या सेवेत दिनांक 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी केंद्र शासनाच्या धर्तीवर नवीन अंशदान निवृत्ती वेतन योजना राज्यात लागू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. यात सांगण्यात आलं आहे की केंद्र शासनाने संदर्भ क्रमांक 2 येथील 3/3/2023 रोजीच्या कार्यालयीन ज्ञापनान्वये केंद्र शासनाच्या अधिकारी कर्मचारी यांची नियुक्ती ज्या पदावर किंवा रिक्त जागेवर करण्यात आली आहे, ज्याची जाहिरात, भरतीची नियुक्तीची अधिसूचना नवीन पेन्शन योजना लागू करण्याच्या अधिसूचनेच्या दिनांकापूर्वी म्हणजेच 22/12/2003 पूर्वी निर्गमित झाली आहे. यात पुढे सांगण्यात आलं आहे की 1/1/2004 रोजीच्या किंवा त्यानंतर शासन सेवेत दाखल झाले व ज्यांचा नवीन परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना लागू झाली आहे त्या केंद्र शासनाच्या अधिकारी कर्मचारी यांना केंद्रीय नागरी सेवा निवृत्ती नियम 1972 2021 लागू करण्याचा एक वेळ पर्याय देण्याबाबत निर्णय घेतला आहे. शासन निर्णयात सांगण्यात आलं आहे की केंद्र शासनाच्या निर्णयाच्या धर्तीवर 1/11/2005 पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी राज्य शासनाच्या सेवेत 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी कर्मचारी यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याची बाब विचाराधीन होती. याबाबत मंत्रिमंडळाने 4 जानेवारी 2024 रोजीच्या बैठकीत मंजुरी दिली असून त्यानुसार शासन निर्णय निर्गमित करण्याची बाब विचाराधीन होती. धन्यवाद.